एक सुंदर दृष्टांत, विद्येची किंमत. एकदा रामकृष्ण परमहंस गंगास्नानासाठी शिष्यासह गंगेवर गेले. त्याचवेळी एक सिद्ध पुरुषही तिथे होते. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरली व त्यावर उभे राहून नदी पार केली. तसेच परत आले व रामकृष्णाच्या एका शिष्याला म्हणाले, तुमचे गुरु असा चमत्कार करू शकतील का? 12 वर्ष तप करून मी ही सिद्धी मिळवली आहे. शिष्याने रामकृष्णांना हे सांगितले. ते म्हणाले, त्यांना सांग, तुझा हा चमत्कार 2 आणे किमतीचा आहे. शिष्याने हा निरोप सिद्ध पुरुषाला सांगितला. तो भलताच भडकला, म्हणाला, पुन्हा असे म्हणाला तर तुमचे भस्म करून टाकीन. रामकृष्णाने पुन्हा तसेच म्हटलं. तेव्हा प्रत्यक्ष त्यांनाच सिद्ध पुरुषांनी त्याचा अर्थ विचारला. रामकृष्ण म्हणाले, नावाडीसुद्धा 2 आण्यात पैल तीराला नेतो, त्याचा इतरांना उपयोग होतो, पण तुमची विद्या फक्त तुमच्या पुरतीच आहे. त्या विद्येचा लोकांना उपयोग होत नाही, तिची किंमत शून्य आहे. तात्पर्य मित्रांनो, माणसाने आपल्या विद्येचा, कर्तृत्वाचा समाजाला उपयोग करून द्यावा. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री गुरुदेव. एक सुंदर दृष्टांत, विद्येची किंमत. एकदा रामकृष्ण परमहंस गंगास्नानासाठी शिष्यासह गंगेवर गेले. त्याचवेळी एक सिद्ध पुरुषही तिथे होते. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरली व त्यावर उभे राहून नदी पार केली. तसेच परत आले व रामकृष्णाच्या एका शिष्याला म्हणाले, तुमचे गुरु असा चमत्कार करू शकतील का? 12 वर्ष तप करून मी ही सिद्धी मिळवली आहे. शिष्याने रामकृष्णांना हे सांगितले. ते म्हणाले, त्यांना सांग, तुझा हा चमत्कार 2 आणे किमतीचा आहे. शिष्याने हा निरोप सिद्ध पुरुषाला सांगितला. तो भलताच भडकला, म्हणाला, पुन्हा असे म्हणाला तर तुमचे भस्म करून टाकीन. रामकृष्णाने पुन्हा तसेच म्हटलं. तेव्हा प्रत्यक्ष त्यांनाच सिद्ध पुरुषांनी त्याचा अर्थ विचारला. रामकृष्ण म्हणाले, नावाडीसुद्धा 2 आण्यात पैल तीराला नेतो, त्याचा इतरांना उपयोग होतो, पण तुमची विद्या फक्त तुमच्या पुरतीच आहे. त्या विद्येचा लोकांना उपयोग होत नाही, तिची किंमत शून्य आहे. तात्पर्य मित्रांनो, माणसाने आपल्या विद्येचा, कर्तृत्वाचा समाजाला उपयोग करून द्यावा.
धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री गुरुदेव एक सुंदर श्री गुरुदेव एक सुंदर दृष्टांत, विद्येची किंमत. एकदा रामकृष्ण परमहंस गंगास्नानासाठी शिष्यासह गंगेवर गेले. त्याचवेळी एक सिद्ध पुरुषही तिथे होते. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरली व त्यावर उभे राहून नदी पार केली. तसेच परत आले व रामकृष्णाच्या एका शिष्याला म्हणाले, तुमचे गुरु असा चमत्कार करू शकतील का? 12 वर्ष तप करून मी ही सिद्धी मिळवली आहे. शिष्याने रामकृष्णांना हे सांगितले. ते म्हणाले, त्यांना सांग, तुझा हा चमत्कार 2 आणे किमतीचा आहे. शिष्याने हा निरोप सिद्ध पुरुषाला सांगितला. तो भलताच भडकला, म्हणाला, पुन्हा असे म्हणाला तर तुमचे भस्म करून टाकीन. रामकृष्णाने पुन्हा तसेच म्हटलं. तेव्हा प्रत्यक्ष त्यांनाच सिद्ध पुरुषांनी त्याचा अर्थ